स्टुडंट आहे. हिने नोकरी न करता हिने बिझनेस निवडलाय. तू का बरं बिझनेस निवडला? आणि हे बघा, हिचं हे दुकान आहे, इथे ही फळं भाज्या असं विकते, हे सगळं आहे.
कारण की
हां, का बरं निवडला बिझनेस?
कारण की मला स्वतःचं काहीतरी करायचं होतं, दुसऱ्याची गुलामगिरी करायची नव्हती.
अच्छा.
त्यामुळे मी माझं स्वतःचं दुकान टाकलं आणि स्वतःचा निर्णय घेऊन सन्यानी आपलं स्वतःचं करत आहे काहीतरी.
हां हां हं, हं. तुला म्हणजे याच्यात आनंद मिळतो.
आनंद मिळत आहे आणि कोणाची गुलामगिरी करण्यापेक्षा मला स्वतःचे नाही का स्वतःची गुलामगिरी करायला आवडत आहे.
हं, हं. अच्छा, स्वतंत्र राहायला म्हणे, ही गुलामगिरी नाही, ही गुलामगिरी नाही आहे, हे स्वतंत्र.
स्वतंत्र राहायला. हो, नाही म्हणजे कसं स्वतःची, हो स्वतंत्र आहे मी, कोणाची गुलामगिरी नाही करत आहे आणि काही नाही.
हां, तू स्वतंत्र आहेस आता. हां हां,
त्यामुळे चांगलं वाटते, पैसे पण मनासारखे मिळत.
चांगलं वाटते, पैसे पण तुला मनासारखे मिळतात है ना? छान छान. किती म्हणजे तुला किती प्रॉफिट होतो रोजचा तरी?
मला 1000 रुपये प्रॉफिट होऊन जातो तो.
अरे वा, म्हणजे समजा तू 15 दिवस जरी काम केलं तरी तुला 15,000 रुपये, हां 30,000 रुपये.
मला 30,000 रुपये महिन्याचा, 30,000 रुपये महिन्याचे मिळून जाते.
अरे वा, फारच छान छान. मग ही प्रेरणा तुला कुठून मिळाली?
ही प्रेरणा मला मिळाली माझ्या घरमालकींकडून,
अच्छा, ती कशी काय?
कारण की मी त्यांच्याकडे राहते.
हां हां, ओके.
त्या पण नाही का त्यांची दुकान आहे इथे भाजीपाल्याची. त्यांनी मला म्हटलं, मी आधी दुकान टाकली होती ते माझी नाही का, मग तिथे अतिक्रमणवाल्यांनी दुकान हटवली, तर मला टेन्शन आलं होतं फार की मी माझं कसं होणार, काय होणार.
हां हां हां. हं, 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 हं,
मग त्यानंतर मी माझी घरमालकीण म्हणते, राणी म्हणते, तू अशी खाली बसू नको, बाजारामध्ये चल बघ म्हणते, तुला अनुभव येते की नाही येत, तर अनुभव घेऊन बघ म्हणते.
हं, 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 हं,
त्यामुळे मी दुकान चालू केली.
हं. आणि तुला
मी आधी मुरमुरे फुटाण्यापासूनच चालू केलं होतं, मग मी वाढवता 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 माझी दुकान एवढी मोठी वाढवली मी.
हां हां. अरे वा, फारच छान, फार आनंद झाला. एक एक माझी विद्यार्थिनी एक उद्योजक झाली, याबद्दल मला फार फार आनंद वाटतोय. <laughs> Thank you.
Thank you.